नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Vision या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जो टॉपिक पाहणार आहोत तो राज्य आणि त्याची निर्मिती वर्षे. हे टॉपिक पाहण्याच्या पहिले मी तुम्हाला काही गोष्टी शेअर करू इच्छितो. ते म्हणजे 2011 ते 15 ह्या काळाचा जर विचार केला तर जवळपास 10 प्रश्न रिपीट झालेले आहेत. त्यामुळे आज आपण हा टॉपिक पाहतो. वेळ न वाया घालवता टॉपिकला सुरुवात करूया. 1966 पंजाब प्रांताचे विभाजन करून पंजाब व हरियाणा ही दोन राज्य व चंदीगड हा केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आला. म्हणजे कधी? 1966ला. कुठले दोन राज्य फॉर्म करण्यात आले? पंजाब आणि हरियाणा, आणि चंदीगड हा युनियन टेरिटरी. आणि पंजाब व हरियाणा या दोन्ही राज्याची संयुक्त राजधानी म्हणजे चंदीगड बनवण्यात आली. त्यामुळं 1966 पंजाब व हरियाणा हे दोन राज्य आणि चंदीगड हा केंद्रशासित प्रदेश. आता पुढलं राज्य पाहूया आपण. 1970 हिमाचल प्रदेश ह्या केंद्रशासित प्रदेशात राज्याचा दर्जा देण्यात आला. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर 1970च्या आधी हिमाचल प्रदेशला युनियन टेरिटरी म्हणजे केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला होता. ठीक आहे. 1972ला मणिपूर, त्रिपुरा, मेघालय म्हणजेच मैत्री नावानं तुम्ही शॉर्टकटमध्ये ध्यान ठेवू शकता. मणिपूर, त्रिपुरा, मेघालय हे तीन नवीन राज्य फॉर्म करण्यात आले 1972ला. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर 1975ला एक राज्य फॉर्म करण्यात आलं आपल्या देशामध्ये, हिंदुस्थानमध्ये, ते म्हणजे सिक्कीम. किती राज्य होते? तर 22वे राज्य. आतापर्यंत सिक्कीमवर भरपूर प्रश्न येऊन गेलेले आहेत की किती राज्य होते, तर 22वे. कोणते राज्य फॉर्म झाले 1975ला? तर सिक्कीम. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आपण पुढलं राज्य पाहू. हे पण इम्पॉर्टंट आहे पुढलं राज्य, ह्याच्यावर पण भरपूर वेळेस क्वेश्चन रिपीट झालेले आहेत. तर आपण पाहतोय आता 1986 मध्ये मिझोराम व अरुणाचल प्रदेश या राज्यांची निर्मिती झालेली आहे. 1986 मध्ये मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश हे दोन नवीन राज्य आपण म्हणजे आपल्या हिंदुस्थानामध्ये फॉर्म करण्यात आले, म्हणजे नवीन राज्य बनवण्यात आले 1986ला मिझोराम व अरुणाचल प्रदेश. ह्याच्या पहिलं आपण 22वे कुठलं पाहिलं ते 1975ला सिक्कीम. ठीक आहे. समोरचं पाहूया. 1987 गोवा हे 25वे राज्य आपल्या हिंदुस्थानचे म्हणजेच भारताचे गोवा हे 25वे राज्य बनले. कधी बनले? ते 1987ला. गोवा 25वे राज्य कधी बनले? ते 1987ला.
तर ह्या 25वे राज्य कधी बनले किंवा 25वे बनणारे राज्य कुठले खालीलपैकी, असे रिपीट रिपीट क्वेश्चन अलग अलग अँगलनं आपल्या आयोगानं आतापर्यंत भरपूर वेळेस रिपीट केलेले आहेत. 1987 गोवा 25वे राज्य बनले. त्यानंतर 2000 साली, इसवी सन 2000 साली 3 राज्य आपल्या देशामध्ये फॉर्म करण्यात आलेत. अनुक्रमे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यामधून आपण ते राज्य वेगळे केले आपल्या संसदेने. ते म्हणजे छत्तीसगड, उत्तरांचल व झारखंड. 2000ला उत्तराखंडचं नाव उत्तरांचल होतं. आपण ते 2006 साली आपल्या संसदेने राज्याची नावे चेंज केली, आपण ते पाहणारच आहोत. ठीक आहे. तर मग सर्वात शेवटचं राज्य जे फॉर्म झालंय ते 2014ला, 2 जून 2014ला आंध्र प्रदेश या राज्यामधून तेलंगणा या राज्याचे विभाजन करण्यात आले. ठीक आहे. 2014 मध्ये 29वे राज्य कुठून, आंध्र प्रदेशामधून तेलंगणा हे नवीन राज्य फॉर्म करण्यात आले. ठीक आहे. तर पहिलं राज्य कुठलं असं जर विचारलं तर जनरल नॉलेजसाठी लक्षात असू द्या की आंध्र प्रदेश. ठीक आहे. पाचवी घटना दुरुस्ती 1955 नुसार आपल्या संसदेला काही विशेष अधिकार मिळाले होते. ते अधिकार म्हणजे राज्यांची नावे, राज्यांची सीमा, राज्यांचे क्षेत्रफळ यात बदल करण्याचा अधिकार संसदेला मिळाला होता. हा सर्वात महत्वाचा अधिकार होता त्यांचा, कारण की ह्यानुसार पुढे काय घटना दुरुस्त झालेल्या आहेत की आधी आपण ते पाहिलेले आहे. एक मी सांगितलं होतं, आताच आपण चर्चा केली होती की 2006 मध्ये उत्तरांचल राज्यांचे नाव उत्तराखंड बनवण्यात आले. ठीक आहे. त्यानुसारच 1969 मध्ये मद्रासचे नाव तामिळनाडू असे करण्यात आले. कधी? तर 1969ला. आपलं फक्त हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक लॉजिकली म्हणजे एकदम खूप कमी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मी अनालिसिस केलेले आहे, एवढे नाही, म्हणजेच आपल्याला फक्त एक जनरल नॉलेजसाठी लक्षात ठेवायचं की 1969ला मद्रासचे नाव तामिळनाडू असे करण्यात आले आणि 1973ला आपल्या म्हैसूरचे नाव कर्नाटक असे करण्यात आले. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की कावेरी वाद जो सुरू आहे, जेव्हा म्हैसूर आणि कर्नाटक होते जवळपास तेव्हापासून, म्हणजे 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे असं म्हणतात आणि ते योग्यच आहे. तर मग त्यानंतर 1973ला लॅकॅडीव, मिनिकाय आणि अमिनदेवी ह्या बेटांचे नाव लक्षद्वीप असे करण्यात आले. कुठल्या? लॅकॅडीव, मिनिकाय आणि अमिनदेवी 1973ला ह्यांचं नाव लक्षद्वीप करण्यात आले. त्यानंतर एक अजून एक घटना दुरुस्ती झाली होती आपल्या हिंदुस्थानमध्ये, ती म्हणजे 1992ची, 1 फेब्रुवारी 1992, 69वी घटना दुरुस्ती म्हणजे National Capital Territory of Delhi, म्हणजे दिल्लीला राष्ट्रीय राजधानीचा दर्जा देण्यात आला. राज्य बी नाही, केंद्रशासित प्रदेश बी नाही, तर दिल्ली स्वतंत्र भारताची राजधानी आहे. त्यानंतर उत्तरांचल राज्याचे नाव 2006 साली आपण ते पाहिले आणि 2006ला अजून एक नाव चेंज करण्यात आलं होतं, पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशाचे नाव पुदुचेरी करण्यात आले. आणि सर्वात शेवटी जर म्हणलं तर 2011ला ओरिसा राज्याचे नाव ओडिसा असं करण्यात आलं. ओरिसा राज्याचे नाव ओडिसा. ह्यानुसार आपल्याला बस आज मला आपल्याशी एवढंच बोलायचं होतं. जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर नक्की.